Mandal News मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज पंधरा नोव्हेंबर पासून फास्टॅग संदर्भातील नवीन नियम देशभर लागू झाले आहेत. केंद्र सरकारचा दावा आहे की या बदलामुळे टोल प्लाझावरील रांगा कमी होतील, वाहतुकीचा वेग वाढेल आणि डिजिटल पेमेंटला मोठं प्रोत्साहन मिळेल. रस्ते वाहतूक मंत्रालयानं हायवे फी दोन हजार आठच्या नियमांमध्ये सुधारणा करत नवीन पद्धती लागू केली आहे. यापुढे जर वाहनाची फास्टॅग लेनमध्ये एंट्री झाली पण फास्टॅग स्कॅन झाला नाही किंवा वाहनावर फास्टॅग नसेल तर टोल शुल्क आता पेमेंटच्या पद्धतीनुसार आकारलं जाणार आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे कॅश पेमेंटमध्ये टोल दुप्पट आणि डिजिटल पेमेंटमध्ये फक्त सव्वा पट. उदाहरणार्थ, नियमित टोल शंभर रुपये असेल तर फास्टॅग नीट स्कॅन झाल्यास शंभर रुपये, फास्टॅग फेल झाल्यास कॅश पेमेंटमध्ये दोनशे रुपये म्हणजेच दुप्पट पे करावे लागतील. फास्टॅग फेल झाल्यास तुम्ही जर यू पी आय किंवा डिजिटल पेमेंट करत असाल तर एकशे पंचवीस रुपये म्हणजेच सव्वा पट पैसे पे करावे लागतील. सरकारचं म्हणणं आहे की यामुळे रोखीचे व्यवहार कमी होतील, तांत्रिक कारणामुळे फास्टॅग स्कॅन न होणाऱ्या प्रवाशांवरही अन्याय होणार नाही आणि टोल प्लाझांवरची लांब रांग, गोंधळ आणि वेळेचा अपव्यय मोठ्या प्रमाणात कमी होईल. फास्टॅग फेल झाल्यास दुप्पट टोल लागू होत असल्याची तक्रार अनेकदा येत होती, पण आता डिजिटल पेमेंट स्वीकारल्यास चालकाला अतिरिक्त भार न पडता फक्त सव्वा पट रक्कम भरून पुढे जाता येणार आहे. एकूणच नवीन नियमांमुळे टोल वसुली अधिक जलद, आधुनिक आणि पारदर्शक होणार आहे. प्रवास करणाऱ्या सर्व वाहन चालकांनी हे नियम समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.